तुम्ही मगाशी पण म्हणालात की मेडिकल टुरिझम सुद्धा वाढलेलं आहे, तर याबद्दल नक्कीच थोडासा प्रकाश टाकलेला आम्हाला आवडेल.
हो. आता ह्याच्यामध्ये जेव्हा आपण बघतो, जर तुम्ही बघितलं असेल तर ऑल ओव्हर जेवढे मेडिकलच्या ह्याच्यामध्ये म्हणजे हॉस्पिटल्स वाढवणं, इवन आपल्या इथे पण हॉस्पिटलच्या सुविधा वाढवणं, ह्या गोष्टी ज्या पद्धतीने आपण करतोय. आता आम्ही येणाऱ्या काळात आमच्या डिपार्टमेंटतर्फे आम्ही मोठं मेडिकल कॉन्क्लेव्ह करतोय आणि मेडिकल कॉन्क्लेव्ह करतो.
ओके. मेडिकल कॉन्क्लेव्ह ही इटसेल्फ एक युनिक कल्पना आहे.
हां, तर मेडिकल कॉन्क्लेव्ह करतोय आणि ही कल्पना आम्ही का राबवतोय की आता इंडिया असं झालेलं आहे की सगळ्या बाहेरच्या कंट्रींसाठी India is a big resourceful marketing hub झालेलं आहे.
hub
त्यामुळे खूप सारे लोक आपल्याला त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट द्यायला आत्ता तयार आहेत. आपण त्यांना जेवढा इन्फ्रा पुरवू तेवढी इन्व्हेस्टमेंट ते आपल्याकडे देतील आणि त्या दृष्टीने की आपण अख्खं महाराष्ट्र हे मेडिकल हब म्हणण्यापेक्षा मेडिकल टुरिझम करू शकतो. आज जर तुम्ही बाहेरच्या देशामध्ये गेलात तर तुम्हाला बघा मेडिकलच्या सर्व्हिसेस जेवढ्या इंडियात आहेत, आता आपल्याला ग्रँटेड आहेत कारण आपण कुठेही डॉक्टरकडे सहज जाऊ शकतो. बाहेरच्या देशात असं नाही आहे. तुम्हाला साधं जरी जायचं तरी OPD available नाही आहे, तुम्हाला अपॉइंटमेंट्स 2-2 दिवसानंतरच्या मिळतात. सो आपण खूप मोठं मेडिकल टुरिझमचं जाळं निर्माण करू शकतो. त्या दृष्टीने आम्ही हे कॉन्क्लेव्ह पोटॅन्शियल आहे आणि नुसतं आम्ही कॉन्क्लेव्ह करतोय तरच आज आम्हाला स्कॉटलँड, ब्राझील, रशिया, जपान सगळ्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलं आहे.
पोटेन्शियल आहे तेवढं आपल्याकडे. वा.
खूप सारे लोक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला तयार होत आहेत.
आणि ना एक जी टेंडन्सी आता मधल्या काळामध्ये डेव्हलप झाली की इंडियन डॉक्टर आहे ना तर ते विश्वासाने येतात.
आणि हो. हो. हो, आहे ना. अमेरिकेमध्ये आज आपण बघितलं तर हॉस्पिटलमध्ये आपल्याला इंडियन डॉक्टर्सच जास्त मिळतील त्या दृष्टीने. आणि आम्ही एक्सेलन्सी सेंटर्स, तुमच्या स्किल लॅब डेव्हलप करणं, म्हणजे ह्युमन बॉडीज तुम्हाला शिकवायला डॉक्टरांना जे लागतात, सर्जरी शिकवणं असेल किंवा तुम्हाला सलाईन लावणं असेल, ह्याच्यासाठी ह्युमन बॉडीची गरज नाही, अशा स्किल लॅब निर्माण करणं, रोबोट एक्सेलन्सी सेंटर्स म्हणजे ज्याच्यामधनं रोबोट सर्जरी ज्या होतात, हे सगळं डेव्हलप करण्यासाठी जे जे आहे त्याचा एक प्लॅटफॉर्म आम्ही आता ह्या मेडिकल कॉन्क्लेव्हच्या दृष्टीने करतोय.
हो.
आणि आत्ता मुख्यमंत्री साहेबांनी पण कॅन्सर हॉस्पिटल्स सगळ्या भागामध्ये L1, L2, L3 पद्धतीने व्हायला पाहिजे या दृष्टीचा आराखडा तयार करून इम्प्लिमेंटेशन्स पण आम्ही सुरू केले. त्यामुळे आपण ह्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करतोय. जसे मेडिकल कॉलेजेस आहेत, आज तुम्ही जर बघितलं अख्ख्या ह्याच्यामध्ये जर जवळजवळ BJ मेडिकलसारखे आज कितीतरी आसामसारख्या क्षेत्रामध्ये आज आपण मेडिकल कॉलेजेस उभे केले. तर ही सगळी जी मोदीजींची जी संकल्पना आहे, ज्यांनी नव्याने सगळं डेव्हलप करणं, तर आपण महाराष्ट्रात निश्चित आपण ह्या मेडिकल टुरिझमच्या माध्यमातून हे सगळं आणू.